फुरसुंगी पोलीस स्टेशनच्या हद्दीत पुन्हा एकदा गाड्यांची तोडफोड झाल्याची घटना समोर आली आहे. शिवशक्ती चौकातील विहार सोसायटीमध्ये काही अज्ञात गुंडांनी मध्यरात्रीच्या सुमारास पार्क केलेल्या वाहनांच्या काचा फोडल्या आणि परिसरात दहशत निर्माण केली. या प्रकरणी शशिकांत गायकवाड यांनी फुरसुंगी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून गुन्हेगारांनी कोयत्याचा वापर करून गाड्यांवर हल्ला केल्याची माहिती मिळत आहे. तसेच सिमेंट ब्लॉक्स फेकून वाहनांचे मोठे नुकसान करण्यात आले आहे. गेल्या काही महिन्यांपासून पुण्यात अशा प्रकारच्या घटनांमध्ये वाढ होत असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यापूर्वी देखील अशा घटना घडून गेल्यानंतर पालकमंत्री अजित पवार यांनी पोलीस प्रशासनाला कठोर कारवाईचे आदेश दिले होते. गुन्हेगारांना अद्दल घडवा असे स्पष्ट निर्देश देऊनही अशा घटना थांबत नसल्याचं दिसत आहे. फुरसुंगी पोलिसांकडून या घटनेचा तपास सुरू आहे. गुन्हेगारांचा शोध घेण्यासाठी विशेष पथकांची स्थापना करण्यात आली असून परिसरातील CCTV footage तपासण्यात येत आहे. नागरिकांनी शांतता राखावी व पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन करण्यात येत आहे. गुन्हेगारीसह विविध विषयांचा वेध घेण्यासाठी पोलीस वॉरंटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.